रस्ते नाही माहिती, वाशी वाशीला यायचे आणि आला.
नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आपण पाहतात Vedang Velaskar Vlogs. भरपूर दिवसानंतर ब्लॉग करतोय, त्यामुळे असं मी ठरवलं दोन दिवसापूर्वी की आपण ब्लॉग खूप केला नाही, तर परत Akkalkot ला जाऊया आणि एक ब्लॉगची पुन्हा सुरू करूया. त्यामुळे मी आज पुन्हा ब्लॉगचं स्टार्ट करतोय आणि मी चाललोय माझ्या मित्रांसोबत Akkalkot ला. सो <clears throat> रात्री निघणार आहे. आता इथून जाणार आहे पहिलं पनवेलला माझ्या मित्राकडे प्रतीककडे, आणि मग तिथून आम्ही कार घेऊन थेट Akkalkot ला. सो पाहूया आजचा ब्लॉग कसा होतोय. कुठे झालं बाबा? सो मित्रांनो, आता आपण बसलो आहोत रिक्षामध्ये. तिथून आपण जाणार आहोत गोरेगावला. ट्रेन पकडू, तिथून जाणार आपण आहे पनवेलला. माझे सगळे मित्र तिकडे थांबलेले आहेत, मी फक्त आता पाठी राहिलो आहे. आपण आता पोचलेलो आहोत गोरेगाव स्टेशनला. माझे मित्र उभे आहेत प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती. सो आपण आता तिकडे जाऊया आणि त्यांना भेटूया. ते बघा, आपले मित्र उभे आहेत तिकडे येड्यासारखे. और मित्र, आपली ट्रेन आलेली आहे आता. ती ट्रेन पकडून आपण जाणार पनवेलला.
जोरात बोल, जोरात.
काम होईल खाली. विकानला घाईच लागलेली असते ना. हे बघा मित्रांनो, हे पैसे कमवतात आणि याच्या फालतू गेम मध्ये टाकतात आणि स्वतःच्या पैशाची विल्हेवाट लावून घेतात. असे मित्र आहेत माझे. मित्रांनो, खर्च कर कधीतरी जरा. आम्ही जस्ट उतरलेलो आहोत. कुठलं स्टेशन आहे? खारघर स्टेशनला उतरलेलो आहे. आम्ही उतरणार होतो पनवेलला, बट प्लॅन मध्ये थोडा चेंज झाला आणि आमच्या मित्रांनी सांगितलं खारघरला उतरा, तिथून हायवे जवळ आहे. सो आता आम्ही उतरलोय आणि आता चाललोय खालच्या साईडला. आमचा मित्र इकडे कुठे खाली उभा आहे, त्याला भेटतो आम्ही तिकडे. आम्ही आता आलोय बाहेरच्या साईडला. तर मी शोधतोय इथं आमचा मित्र कुठे उभा आहे, त्याला बघतो आणि आम्ही लगेच गाडीपासून आम्ही निघतो. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडून आम्ही आता लगेच पुढे जाणार आहोत. का वाटतं गणेश, आपण पहिल्यांदा कोकणात न जाता सोलापूर साईडला चाललोय?
खूप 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 एक्सायटेड. अचानक
हा नशीब श्रीकांत आलाय म्हणून, नाहीतर हा आला नसता आपल्याला तिघांना जावं लागतं, नाशिकला गेलो तसं. काय वाटतंय, प्लॅन सक्सेसफुल होतोय?
खूप एक्सायटेड आहे.
कसं वाटतंय एवढ्या दिवसानंतर आपण कुठे ते चाललोय?
अचानक भयानक प्लॅन झाला इथे.
अचानक भयानक प्लॅनच सक्सेसफुल होतात मित्रांनो. तुम्ही सुद्धा कधी प्लॅन करू नका, अचानक भयानक प्लॅनच करत राहा. काय घ्यायचंय का खायला?
नाही नाही, पुढे गेलो.
तर आम्ही आलो आहोत, भेटलेला आमचा मित्र, त्याला तुम्ही ओळखतात सगळे. प्रियंका पण आलेली आहे.
ती पण येते, प्रियंका पण येते.
आहे का? येते येते, ती पण येते. चला,
हो हो, ब्लॉगर.
हे आहे ते रील स्टार, यांची रील व्हायरल झालेली त्यांना
हे खायची
जेवूया काय खाऊया पहिला?
माहिती आहे
तुला भूक लागली?
ना. आपण तिथे पुण्याला येऊ ना, टोल नाक्याला.
तुला काय खायचं आहे?
टोल आहे ना.
हे काय noodle
चीज, व्हेज चीज नूडल्स हे घे तुझा
नूडल्स.
दिया दिया अभी परफेक्ट दिया ये वेज
व्हेज चीज तुझा
व्हेज
चीज माझा व्हेज चीज रोल. सो मित्रांनो, आम्ही आता थोडंसं नाश्ता केलेला आहे आणि आमचे ड्रायव्हर आता आलेले आहेत, प्रतीक the driver, आमचाच खास मित्र आहे.
नाही भैया, ओटीपी ओटीपी तू.
ओ भैया जल्दी चलो. आम्ही चाललोय the legendary Alto, sorry WagonR. हे आमचे परम मित्र, यांचं सुद्धा एक अकाउंट आहे, तुम्ही पाहिलंच असेल लास्ट व्लॉगमध्ये पण मी सांगितलेलं आहे.
पायलट पायलट आहे मी.
प्रतीक रोड टू ड्रीम्स वाल्यामध्ये.
चाललोय का रोड टू ड्रीम.
आणि हे आमचे बँक मॅनेजर. कुठली बँक तुमची? जाऊ दे, प्रमोशन नको, उगाच बिगाच आपल्याला लावतील चार्ज बिल. बॅग्स टाकून घेतो आम्ही सगळे. हे घे माझी पण टाक,
तुझ्यात काय काढायचंय?
नाही तर एक माझी राहू दे पुढे, माझ्या त्या चार्जर वगैरे आपल्याला लागेल ना.
चार्जर आणला नाहीस ना? चार्जर आहे त्या.
चालली, बाय.
नीट जावा, हॅपी जर्नी. फोन करा पोचलात की.
Yes yes, तू काळजी नको करू, आम्ही घेऊ काळजी.
अरे आहे वायरी.
लास्ट टाइम गेला आजारी पडला.
चला फायनल बाय, बसतो आम्ही, निघतो.
शुक्रवारी भेटूया, शुक्रवारी.
श्री Swami samarth.
श्री Swami samarth.
श्री Swami samarth. चला गाईज, आपण आता निघूया, आपण बसूया, आपण आपली सीट पुढेच असते नेहमी.
आवारा.
येस, चला
चल बाय.
चला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, श्री Swami samarth महाराज की जय.
अजून काय काढायचं राहिले?
आता काय नाही मित्रांनो, नॉर्मल रोड आहे, सगळ्यांना माहितीच असणार, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे.
कमेंट करा.
थोडं थोडं मधल्या मध्ये दाखवेन. आता मी एक पहिला ब्रेक घेऊ,
हे हे एसी लावली आहे, बंद कर.
अरे याने चालू ठेवलं
कशाला
पहिल्या टोल
तू
लावले?
नाक्यावरती आम्ही थांबू,
मूर्खच आहे.
कोणला थोडा वेळ.
तिथे जेवायचा विचार केला आम्ही. तिकडे चांगला फूड मॉल सुद्धा आहे
अरे जरा बाहेरच्या वातावरणाची हवा बिवा येऊ
चुप रे
आणि जेवता पण येईल
दे.
चुत्या, गाडी खराब होते तुला काय.
चांगला. अरे बाबा, ब्लॉग चालू आहे.
ए बीप कर, बीप कर.
हा असेच आहेत रे लोक.
हॅलो.
चला आता निघालेलो आम्ही.
हा हा बोल.
माझा मित्र आहे बाय. गेल्या वेळेस आमचा नाशिक ट्रिप पण केली लास्ट मंथ, आता हे लगेच नेक्स्ट मंथ मध्ये आम्ही सोलापूर ट्रिप करतोय.
हा ठीक आहे, ठीक आहे, नको नको राहू दे, बसलो म्हणून कॉल केला. हा चल बाय.
पुढच्या महिन्यात सुद्धा माझी एक ट्रिप आहे, तेव्हा मी फॅमिली सोबत चाललोय शेगावला, ती सुद्धा मी व्लॉग करणार आहे.
तर आम्ही पोहोचलो आता कळंबोलीला. कळंबोली नाही मग काय म्हणतात,
हा,
Yes
कळंबोलीला
कळंबोली नाका आहे.
bro, yes yes.
पोहोचलोय. इथून आता पुणे एक्सप्रेस वे चढणार होतो, पण आमच्या गाडीवाल्याला आठवलं की ना आपल्या पेट्रोल आणि सीएनजी भरायचं आहे,
पेट्रोल भरायचं बाकी आमचं.
नाही नाही भाई, गाडी पूर्ण पेट्रोल.
त्यामुळे आम्ही आता थांबलोय. सीएनजी भरायचं आहे, सीएनजी भरणार आणि इथून थेट जाणार पुण्याला. पुण्याला नाही, पहिले एक ब्रेक घ्यायचा आहे खाण्यापिण्यासाठी, मग थांबणार, खाणार, मग पुढे जाणार. पहिले आता सीएनजी भरून घेऊया. प्लॅन मध्ये थोडा चेंज झालाय, आम्ही सीएनजी डायरेक्ट पुढे भरणार आहोत टोल टोल नाक्याला तिथे पुढे. सो आम्ही आता चढतो आहोत Mumbai Pune express
सीट घ्यायच्यात का? सीट घ्यायच्यात, सीट घ्यायच्यात का?
Seat seat seat.
Highway.
ए सात हजार सात हजार सात हजार.
तर आम्ही आता पोहोचलो आहोत कुठला टोल नाका?
नाही यायचं आता.
काय
पहिला टोल नाका कुठला तरी आहे, आता बोलणार नाव लक्षात लक्षात नाही.
पालीच्या इकडे जायला लागतो ना तो.
आता थांबू इकडे जरा,
टाटा स्टील तोडला.
खोपोली, खोपोलीचा ए खोपोली
जेवायचा टाइम झाला मित्रांनो. खोपोलीचा झाला कुठला तरी आहे, जाऊ दे. तर जेवतो आम्ही जरा, भूक लागली सगळ्यांना. आणि मेन म्हणजे बाबा गाडीमध्ये गॅस भरायचा आहे. गॅस हा तेच म्हणजे
गॅस नाही रे, पेट्रोल.
पेट्रोल भाई,
रे, तेच
हा
पेट्रोल गाडी
रे,
मग
आहे.
समजतं सगळ्यांना, समजतं. <laughs> काल इथून आहे ना, आतून इथून असं आतमध्ये जायचं.
इथे इथे तो फूड मॉल आहे, आतला फूड मॉल.
हा पण असं जाऊ शकतो ना, तो काय एंट्रन्स तिकडनं जाते व. हा
ते आईच्या रसात ना जे नॉर्मल ते टर्न वाले
इथं
ऐका तो, ह्याचं ऐक,
चारशे
भाषण अडायचं काम आहे नाही लोकांना.
ह्याचं ऐका. ह्याला ह्याला रस्ते नाही माहिती, वाशी वाशीला यायचे आणि ह्याला.
तू पनवेल पनवेलच्या बाहेर कधी पडलाय का तू पहिला?
अरे मिठाई
पहिला मुंबईमध्ये येऊन बघ, आमच्या इथे मलाडला येऊन बघ.
मिठाई जेवढी तू आहे ना तीन चार वर्षात गाडी चालवली ना, तेवढी तीन महिन्यात गाडी चालवली. सांग आता.
म्हणून तर तुला गाडी दिली आता चालवायला, चालव.
मिठाई मिठा पाव.
सीएनजी भरतोय आपण, त्यावाल्या फूड मॉल मध्ये जाऊया,
तो त्या त्या साईडला
तो चांगला आहे जास्त. सीएनजी भरलेला आहे म्हणजे तुमच्यासाठी पेट्रोल. जरा खाऊया पिऊया आणि चला पुढचा रस्ता बघूया. चला थांबूया जरा, खाऊया काहीतरी. साहेब साहेब thank you आम्हाला इथपर्यंत आणल्याबद्दल.
चला आता खाऊ पिऊ, पेटपूजा करू थोडी आता, पेटपूजा.
काय घ्यायचं आहे?
ते भरपूर भरपूर काय गणेश आता बघतोय काय खायचंय.
तेवढं आम्ही ऑर्डर केलेलं आहे.
काय खायचंय गणेश? तिकडे जाऊया ना आपण. आपण तिकडे त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जाऊया, चल बघायला.
चल.
कुठे जाऊया?
व्हेज एक, नॉन व्हेज आणि बाकी तीन व्हेज.
तीन तीन वेज.
एक व्हेज और एक नॉन व्हेज.
हां, कुठला बर्गर लेणार त्याच्यामध्ये?
व्हेजमध्ये आलू टिक्की, मॅक व्हेज, स्पायसी पनीर.
डबल टॅक डबल पॅटीवाला करू ना?
व्हेज महाराजा.
व्हेज महाराजा.
इथे व्हेज बर्गर.
प्रँक बिंक शूट करत असेल म्हणून मी गपचूप बाहेर गेलो. बोललो बाहेर गेलो, आतमध्ये चेक करतो ब्लॉग बी बनवतो
आमचं आता फूड ऑर्डर आलेली आहे. आम्ही मॅगडीवरून ऑर्डर केलेली चार मील. आता आम्ही खातो,
आणि भेटतो तुम्हाला.
जेवतो आणि मग पुढचं जाऊ. सो मित्रांनो, आमचं आता जेवण झालेलं आहे. आम्ही आता चाललो आहे
इथून बिथून गेलो असतो तुझ्या आयला परत थांबवणार नाही ना.
पुढे.
जा मग तिकडेच आहे.
उद्या आहे शिवजयंती.
ए गणेश उठव.
कुठे पकडायला येऊ, पकडायला येऊ.
छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार उद्या शिवजयंती आहे
हा आलो. हे घे प्रतीक, थांब, हे ठेवूया आणि जाऊया.
आणि त्यामुळे
चल, नाही तर मध्ये गाडी थांबवतो.
शिवभक्तांमध्ये खूप मोठा उत्साह आहे. बाईकवर झेंडे वगैरे लावून चाललेले आहेत.
काय कोकणचे रस्ते नाही लावणार.
आम्ही निघालो आता इथून. आम्ही फुटबॉल सोडलाय आता. आता इथून नेक्स्ट स्टॉप आता बघू कधी थांबायचं वाटलं तेव्हा थांबू, नाही तर नॉन स्टॉप जाऊ जसं होईल तसं. कारण आता आपल्याकडे गाडी चालवण्यासाठी एकच आहे.
हे जरा हे लाव रे.
आम्ही चालू शकतो पण आम्ही चालवणार नाही. का
आमचा प्रतीक नॉनस्टॉप चालवणार आहे.
काय लेजेंडरी आपल्याकडे माणूस आहे. सो आता तो चालवेल.
चड्डी आहे.
आणि आता आम्ही झोपलो तर झोपू सुद्धा.
एसी फुल चिल कर, चिल कर.
मी नाही झोपणार, मी मला जागा राहावं लागेल.
यांचे परत पॅन्ट घातले पाहिजे यांनी.
बघूया.
झूम कर, झूम कर ना.
इथे सीएनजी किती रेट आहे?
एटी नाईन, अकरा अकरा रुपये जास्त आहे.
किती महाग आहे? पुण्याला अकरा रुपये सीएनजी महाग आहे. तरी आपण तीनशे रुपयामध्ये शंभर प्लस किलोमीटर आलेलो आहोत. तीनशे रुपयामध्ये. कधी कधी सीएनजी असणं खूप चांगली गोष्ट आहे.
नाही जाणार.
तर आज शिवजयंतीचा माहोल इकडे पुण्यामध्ये आपण बघू शकता.
लाईट कमी कर ना थोडी त्याची.
एकदम जोरदार चालू आहे. ते रॅलीवरती रॅली निघतायत, मुलं मशाल घेऊन धावतायत. भरपूर सारे असं ठिकाणी मी आम्ही पाहिलं, पण मी जास्त मला रेकॉर्ड करता आलं नाही.
आता ती त्यांचीच आहे रे.
आता इकडे लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघा, बाईकवरनं आणि सगळे रॅली चालू आहे. ही बघा, खूप भारी वाटतं असं बघायला.
जे पूर्ण आपण रील्स मध्ये वगैरे बघतो ते खरं मध्ये असंच आहे. तर आम्ही थांबलो आहोत, कुठे थांबलो माहिती नाही, झोपलेले सगळे. चहा प्यायला थांबलो होता, चहा वगैरे घेतो. झाली का झोप? ओ साहेब, झाली का झोप?
काय झोपा काढत आहेत सर्व. मी गाडी चालवतो नॉनस्टॉप, डायरेक्ट एकशे वीस एकशे तीस एकशे वीस एकशे तीस.
आपले साहेब गाडी फुल रफ्तारमध्ये आणलेली आहे मस्त पैकी. आता थोडंच एकशे वीस किलोमीटर वगैरे काहीतरी राहिलं असेल, तेवढं पार केल्यानंतर लगेच Akkalkot.
तू
लफडी लफडी झालेली आहे मित्रांनो.
मित्रांनो.
श्रीकांतचा आवाज आला काहीतरी त्याच्या.
आता आम्ही पुणे सोलापूर हायवेवरती होतो. कुठलं तरी इंदापूर नावाचंच गाव आहे, कोकणातलं नाही, सोलापूरच्या इथलं कुठलं तरी इंदापूर आहे. झोपून झालो थोडा वेळ, आम्ही सर्वांनी थोडं गाडी साईडला लावून रेस्ट केला. एक तास झोपलेलो आम्ही. सो आमचा ते एक तास अजून एक्सटेंड होणार आहे. आणि त्यानंतर पण अजून खूप पुढे आलो आणि मग चहा वगैरे प्यालो. आता आता सगळे एकदम फ्रेश मूडमध्ये आहेत. आमचे प्रतीक साहेब एकदम फ्रेश मूड म्हणजे गाडी आपल्या सुसाट जाणार बस. आता आम्ही जातोय, साडेआठचा टायमिंग दिसतो आम्हाला गुगल मॅपवरती Akkalkot ला पोहोचण्याचा. तर बघू किती वाजता. आता सकाळ झालेली आहे, उजेड झालेला आहे, आपण बघू शकता थोडं थोडं उजेड झालेलं आहे. आणि आता सोलापूर इथून फक्त साठ किलोमीटर आहे आणि मग तिथून थोडासा लांब अजून Akkalkot आहे, जे अप्रॉक्सिमेटली आठ साडेआठ पर्यंत आम्ही मंदिर हॉटेलच्या आसपास तरी पोहोचू. तिथे फ्रेश वगैरे होऊ आणि मग नऊ नऊ साडेनऊ पर्यंत आम्ही दर्शनाला जाऊ. थोडंसं आलोय Akkalkot च्या जवळ, सी एन जी भरायला थांबलेलो.
सी एन जी थोडंसं भरण्यासाठी आम्हाला बाहेर यावं लागलं. पुन्हा आम्ही मेन रोडवर जाऊन तसंच रिव्हर्समध्ये जाऊ. हे चला जातो आम्ही. पहिलं तर आम्हाला हॉटेल बघायला लागेल आणि मग रूममध्ये आंघोळ वगैरे चेंज वगैरे करून बाप्पाच्या दर्शनाला म्हणजे स्वामींच्या दर्शनाला.
लॉज.
तर आम्ही आता पोचलेलो आहोत Akkalkot ला आणि आम्ही इथे हॉटेल घेतलं आहे. कुठलं गणेशने सजेस्ट केलेलं माझ्या मित्रांनी, हॉटेल अजिंक्य तारा. चांगलं हॉटेल आहे. तर आम्ही आता इथे रूम वगैरे घेतोय आणि मस्त वगैरे इंटिरियर इंटिरियर सॉरी प्रॉपर असं इथे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. बैलगाडी आहे आणि असं वाड्या टाईपमध्ये केलं आहे मस्तपैकी. आणि स्वामींच्याकडे मोठी मूर्तीसुद्धा आहे. सो आता आम्ही जातो रूमवरती. आपली गाडीकडे पार्क केली आहे.
आपल्याला फोन पण आलेला आहे.
तर आपण इथे जातो रूमवरती आणि चेंज करतो आणि मग लगेच दर्शनाला निघतो आणि मग दर्शनानंतर ब्रेकफास्ट वगैरे करू. चला
बोलू खतरनाक होता ना.
बॅक साईडला बोललो. मस्त व्ह्यू आहे इथून. पूल सुद्धा आहे.
भाई फुल आहे आपल्याला घेत नाही. हे कोणता रूम नंबर?
Two zero six.
अरे काय डोकं लागतोय मधी.
आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि आता जातोय दर्शन करायला. ते व्ह्यू बघा किती मस्त आहे. पूल आहे इकडे. पहिल्यांदा चाललाय ना Akkalkot ला?
कुठे?
हे शे आपल्या स्वामींच्या दर्शनाला.
नाही,
तू
मी आलोय
गणेश, तू फर्स्ट टाइम आलाय?
पहिल्यांदा.
गणेश फर्स्ट टाइम येतोय Akkalkot ला.
म्हणून तर आलोय.
मी लहानपणी एकदा आलेलो, लास्ट इयर एकदा, आणि हा आताच थर्ड टाइम आलो.
ए ओटीपी, ए ओटीपी काय?
O T P five zero nine two, पन्नास ब्याण्णव.
Nine six zero one.
मागे ना कधी.
हे घे पाटी.
व्हिडिओ काय एसी लाव, एसी लाव लवकर. थांब पहिला उघडे ठेवा ना. इकडे आतमध्ये घेऊ.
हा इथे आतमध्ये. मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो मंदिराजवळ. इकडे आहे ते मंदिर पुढून आणि इथे आहे ते पार्किंग आहे. तो आम्ही आधी पार्किंग मध्ये गाडी लावतो
हा बघ, दीड छान आहे.
आणि चप्पलला पण इथेच काढून ठेवतो, गाडीतच काढू चप्पल.
हा चपल गाडी
हे
आणि मग तिथून आम्ही स्वामींच्या दर्शनाला जाऊ आणि मग डिसाईड करू काय करायचं पुढे. गाणगापूरला वगैरे जायचं आहे की नाही जायचं आहे.
वेगळा आहे ना? हे हाच आहे का तो?
हा
अरे मग फोटो कुठून काढतात? अच्छा अच्छा, म्हणजे तो तो आला.
यार तिकडे बघ, ते बघ, ते आतला वाला ओपनिंग होता.
हा हा हा. चल पाया पहिला पाया.
मी लहानपणी आलेलो ना.
इथून मार्ग जातो स्वामींच्या मंदिराकडे सरळ. कुठे काढायची चप्पल? तर इथून आम्ही फुल आणि हे सगळं घेतलेलं आहे. आता जातोय पुढे. हा चारशे झाले, शं चारशे झाले, शंभर घेतले रिटर्न मी. हा चल सरळ.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तर आमचं इथे दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता बाहेर चाललेलो आहोत. त्या थोड्या वेळात आता आरती सुरू होणार आहे. ते बसण्याची जागा आहे ही. इथून सुद्धा रस्ता आहे बाहेर जायला. इथून यायचं रे. स्वामींचा फोटो आहे इकडे.
गणेश कुठे राहिला? आम्ही आता दर्शन करून बाहेर पडलो आहे. तर चपला घ्यायच्यात आम्हाला. चप्पल कुठे गेला? आतमध्ये ना इकडे. इकडून आतमध्ये जावं लागेल परत. इथे कुठेतरी नाश्ता पण करूया आपण आता. काय खायचं तुला? आता इथून प्रसाद घेतोय श्रीकांत, प्रसाद घेतोय इकडनं. मी घेतला माझा. प्रतीक नको बोलतोय. का रे प्रतीक नको प्रसाद? गणेश तू काय घेतलं?
पेढे.
सुंदर अशी स्वामी समर्थांची इकडे मूर्ती आहे आणि त्याचबरोबर शिवजयंती आहे, त्यामुळे इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा आहे आणि त्याचं पूजन चालू आहे आता इकडे. वाटतं इकडे रॅली आहे थोड्या वेळाने.
स्वामी प्रसादाच्या लाईन मध्ये आता पुढे आम्हाला पहिल्याच अटेम्प्ट मध्ये भेटलंय लाईनीत, फर्स्ट अटेम्प्ट मध्ये.
मी आता रूमवरती आलेलो मगाशी, डायरेक्ट रूमवर आलो, काय ब्लॉग करू शकलो नाही, बॅटरी डाऊन झाली त्याच्यामुळे. आता आम्ही चाललोय खाली थोडं खायला प्यायला. झोपून झालं, भूक लागली आता सगळ्यांना. तर नाश्ता वगैरे करू आणि बघू काय फिरता येतं का, आणि मग रात्री निघू परत रिटर्न. लिफ्ट बंद आहे भाई.
सो असं मोठंसं हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आहे अजिंक्यतारा. छानपैकी त्यांनी इकडे असं देखावा बनवलेला आहे. सो मित्रांनो, हॉटेलला टाटा बाय बाय बोलायला टाइम झालेला आहे. We are living. आम्ही निघतो आता रात्रीच ट्रिप.
फायनली आमची ट्रिप सक्सेसफुल झाली.
उद्या सकाळी आम्ही मुंबईमध्ये असू आणि खूप मजा आली.
ब्लॉगर वेदा.
खूप काय काय नवीन गोष्टी बघितल्या इकडे. काय काय गोष्टी इकडे दाखवता आल्या नाही मला, तर माझ्या फोनची बॅटरी संपल्यामुळे. बट आता ब्लॉग मला एंड करायचा आहे, त्याच्यामुळे जास्त मी आता रिटर्नमध्ये काही दाखवणार नाही. असं निघून जाईन आणि घरी जाऊन झोपून जाईन. सो मी माझा ब्लॉग आता इथे एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.